नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. बऱ्याचशा दिवसापासून म्हणजे जवळजवळ 1.5 ते 2 महिन्यापासून चर्चेचा विषय बनलेला होता, तो म्हणजे जयंत केसरी बैलगाडा शर्यत 2024. तर हे मैदान आता पार पडलेले आहे आणि या मैदानाची विशेषता ही होती की एक नंबरसाठी 1 BHK plot मिळणार होता आणि हा प्लॉट रायफल 8181 आणि कळंबीचा शंभू या दोन बैलांनी आपल्या नावावर केलेला आहे. मित्रांनो, अतिशय अटीतटीची लढत आपणास फायनलमध्ये पाहावयास मिळाली आहे आणि या मैदानावर फायनलमध्ये रायफल 8181 आणि शंभू हे एक नंबरसाठी पात्र ठरलेले आहेत आणि प्लॉटचे मानकरीसुद्धा ठरलेले आहेत. तर मित्रांनो, या मैदानावर महाराष्ट्रातून सर्व टॉपचे बैल हजर होते आणि काही बैल गट पास झाले नाहीत, तर जास्तीत जास्त बैल हे सेमीमध्येच बाद ठरलेले आहेत. त्यामध्ये घरणिकीचा राजा आणि हरण्या हे सुद्धा आहेत आणि सप्त हिंद केसरी सुंदर आणि सुंदरचा पैरा होता. त्यानंतर बरेचसे असे बैल होते, ते सेमीमधून बाहेर पडले आणि त्यानंतर जे काही बैल उरले त्यामध्ये अतिशय अटीतटीच्या लढती पाहावयास मिळाल्या. सेमी क्रमांक 5मध्ये बकासूर आणि बलमा, पिस्टन आणि कॉकटेल यांच्यामध्येही अतिशय अटीतटीची लढत पाहावयास मिळाली. तो विषय आपण नंतर घेणार आहोत, परंतु आत्ता या मैदानावर कोणकोणत्या बैलांनी कोणते नंबर घेतलेले आहेत याविषयी आपण पाहणार आहोत. मित्रांनो, जयंत केसरी या मैदानावर आठव्या क्रमांकाचा मानकरी ठरलेले बैल म्हणजे सरदार व सर्जा. त्यानंतर सातवा क्रमांक मिळाला. सातव्या क्रमांकाला 62,000 रुपयाचे बक्षीस होते आणि हा क्रमांक मिळाला माळशिरसकरांचा सर्जा आणि वादळ यांना. त्यानंतर सहाव्या क्रमांकालाही 62,000 रुपये होते. तर हा क्रमांक शिरसवडीकरांचा रायफल व पेटनाक्याचा राजा पंढरीनाथ शेठ फडके यांच्या नावावर पाळणारा यांना हा सहावा क्रमांक मिळाला आणि सहाव्या क्रमांकासाठी 62,000 रुपये होते. त्यानंतर पाचवा क्रमांक 1 लाख रुपयाचा होता.
तर हा 1 लाखाचा मानकरी म्हणजे शेवाळे आबांचा बावऱ्या आणि नाशिककरांचा गुरु. या अगोदर गुरुचा पैरा हा सुंदरशी असल्याचे सांगितले जात होते, परंतु आयत्या वेळेला त्याचा पैरा हा बावऱ्यासोबत करण्यात आला. तर गुरु आणि बावऱ्या यांनी 1 लाखाचे बक्षीस या मैदानावर मिळवले. त्यानंतर चौथा क्रमांक हा 2 लाखाचा होता. तर 2 लाखाचे मानकरी ठरले ते म्हणजे सेमी क्रमांक 5मध्ये अतिशय अटीतटीची लढत झालेले बैल मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर व बलमा. आपणाला तर माहीतच आहे, सातारा एक्सप्रेस बलमा आणि बकासूर यांना चौथा क्रमांक मिळाला या मैदानावर. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी, तिसऱ्या क्रमांकासाठी बक्षीस होते 3 लाखाचे. तर या 3 लाखाचा मानकरी कॉकटेल आणि पिस्टन हे झाले. पिस्टन आणि कॉकटेल आणि बकासूर आणि बलमा यांची सेमी क्रमांक 5मध्ये लढत झाली होती. तर या दोनही गाड्या फायनलमध्ये ठेवण्यात आल्या होत्या. त्यानंतर 2 क्रमांक म्हणजेच दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी कोण आहेत ते म्हणजेच अमोल वाटेगावकर यांचा सर्जा आणि हरण्या यांना दुसरा क्रमांक मिळाला. आणि दुसऱ्या क्रमांकासाठीही मोठे बक्षीस होते ते म्हणजे 6 लाखाचे. तर हे 6 लाखाचे मानकरी झालेले आहेत सर्जा आणि हरण्या. आणि 1 नंबरचा प्लॉटचा मानकरी ठरलेला आहे तो म्हणजे सचिन शेठ वाई यांचा रायफल 8181 आणि कळंबीचा शंभू. तर मित्रांनो, या दोनही बैलांच्या मालकांना अपेक्षा नव्हती की आपली बैल ही 1 नंबर करतील म्हणून. रायफल बैलाचे मालक सचिन शेठ यांनी सांगितले की आम्हाला फक्त गुलालाची अपेक्षा होती आणि रायफल हा 1 नंबर करेलच असे आम्हाला वाटले नव्हते. आणि शंभू बैलाचे मालकसुद्धा तेच बोलत होते. म्हणजेच अनपेक्षित विजय हा प्राप्त करून दिलेला आहे रायफल आणि शंभूंनी. कारण हे बक्षीस आत्तापर्यंतच्या बैलगाडा क्षेत्रामधील सर्वात मोठे बक्षीस मानले गेलेले आहे. कारण या बक्षिसाची किंमतच 21 लाख रुपये एवढी सांगितली जात आहे. मित्रांनो, हे फायनलला राहिलेले बैल जे काही आहेत ते सर्व टॉपचेच आहेत. परंतु विषय असा सुद्धा आहे की घरणिकीचा राजा आणि मुंबई दोरलीचा हरण्या हे सुद्धा टॉपचे बैल होते. त्यानंतर लारा, त्यानंतर सप्तहिंद केसरी सुंदर हे का सेमीपर्यंत आले नाहीत, यांनासुद्धा काहीतरी कारण असणार. त्यानंतर आदत सुंदर म्हणजेच निंबाळकर सर यांचा सुंदर आणि वरदान यांची गाडी ही फॉल ठरलेली होती गटालाच, यालासुद्धा काहीतरी कारण असेल. तर मित्रांनो, बरेचसे असे बैल आहेत ते गटालासुद्धा हारलेले आहेत या जयंत केसरी मैदानावर आणि काही बैल सेमीमधून बाहेर पडले आहेत. तर मित्रांनो, दुसऱ्या वेळेला म्हणजेच दुसऱ्या मैदानावर हे बैल नक्कीच आपला फॉर्म दाखवतील. मित्रांनो, या मैदानावर जे काही बैल अपयशी ठरलेले आहेत त्यांना पुढे मैदान 20 तारखेचे आहे आणि याही मैदानावर खूप मोठमोठी बक्षिसे आहेत. पहिले बक्षीस 3 लाखापासून सुरू आहे, नंतर दुसरे बक्षीसही 2 लाखाचे आहे. असे बरीचशी बक्षिसे याही मैदानावर आहेत. 20 तारखेच्या आणि क्वार्टर फायनललासुद्धा या मैदानावर बक्षिसे आहेत आणि हे मैदान कर्जत जामखेड येथे असणार आहे 20 तारखेला. तर या जयंत केसरी मैदानावर जे काही बैल अपयशी ठरलेले आहेत ते नक्कीच या 20 तारखेच्या येणाऱ्या मैदानावर विजयी होतील. आणि या मैदानाचे नाव आहे महाराष्ट्र केसरी आणि हे मैदान 20 तारखेला असणार आहे. परंतु मित्रांनो, या मैदानावर आजच्या जयंत केसरीच्या मैदानावर जे काही बैल जिंकले त्यांचे अभिनंदन. त्याचबरोबर बकासूर हा सुद्धा या मैदानावर खूप चांगल्या प्रकारे धावलेला आहे. पिस्टनसुद्धा खूप चांगल्या प्रकारे धावलेला आहे. कॉकटेल आहे आणि सुंदर सप्तहिंद केसरी सुंदर हा सुद्धा चांगला धावला, परंतु सेमीमध्ये त्याला हार पत्करावी लागली.